राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी आजच्या काही घडामोडी पाहणार आहोत. राज्यातील महायुतीचे नवीन सरकार आल्यानंतर नागपुरात पहिल्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. कालपासून म्हणजेच सोळा सात तारखेपासून ते एकवीस डिसेंबर पर्यंत हे सहा दिवसांचं विधिमंडळाचं अधिवेशन चालणार आहे. पहिल्या दिवशी हिवाळी अधिवेशनात जवळपास सरकारकडून पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर करण्यात आली आहे. या पुरवणी मागण्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तथा मुख्यमंत्री मोफत बळीराजा वीज सवलत योजना, दुधाला अनुदान आणि पीक विमा योजनेसाठी आवश्यक निधींची तरतूद करण्यात आली आहे. या योजनांद्वारे शेतकरी, महिला आणि दूध उत्पादकांसह विविध घटकांना दिलासा देण्यासाठी आर्थिक पाठबळ दिलं जाणार आहे. याची सविस्तर माहिती आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. आज लोकसभेत मोदी सरकार एक देश एक निवडणूक विधेयक मांडणार. एक देश एक निवडणूक हे विधेयक आज लोकसभेमध्ये मांडले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. केंद्रीय न्याय आणि संसदीय कार्यमंत्री अर्जुन राम मेघवाल हे विधेयक सादर करतील. भाजपानं आपल्या सर्व खासदारांना यासाठी व्हीप जारी केलाय. दुपारी बारा वाजता विधेयक लोकसभेत मांडलं जाईल. या विधेयकाला मंजुरी मिळाल्यास ते एकशे एकोणतीसाव्या घटना दुरुस्ती विधेयक म्हणून ओळखलं जाईल. एक देश एक निवडणूक या संकल्पनेवर विरोधी पक्ष काय भूमिका घेतील याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. पहा, हे विधेयक संपूर्ण देशभरात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका घेण्याच्या उद्देशानं आणलं जात आहे. या प्रस्तावाच्या अंमलबजावणीसाठी घटना दुरुस्ती करणं आवश्यक आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यातील चर्चा आणि वादविवाद पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक देश एक निवडणूक म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे की देशात लोकसभा आणि सर्व राज्य विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील. सध्याच्या प्रणालीमध्ये प्रत्येक राज्यातील निवडणुका वेगवेगळ्या वेळेस घेतल्या जातात, त्यामुळे प्रशासकीय खर्च आणि वेळेचा मोठा अपव्यय होतो असं सरकारचं म्हणणं आहे. विरोधक आणि अन्य पक्ष यावर काय प्रतिक्रिया देतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
हिवाळी अधिवेशनात सरकारकडून पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. राज्यात सत्ता स्थापनेनंतरचे पहिलेच हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. सर्वसामान्य शेतकरी, महिला वर्ग आणि विविध घटकांसाठी निवडणुकीपूर्वी करण्यात आलेल्या वचनपूर्तींची अंमलबजावणी या अधिवेशनात कशी होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं पहिल्याच दिवशी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. पहा कोणकोणत्या महत्त्वाच्या योजनांसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. या पुरवणी मागण्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री मोफत बळीराजा वीज सवलत योजना, दुधाला अनुदान आणि पीक विमा योजनेसाठी आवश्यक निधींची तरतूद करण्यात आली आहे. या योजनांद्वारे शेतकरी, महिला आणि दूध उत्पादकांसह विविध घटकांना दिलासा देण्यासाठी आर्थिक पाठबळ दिलं जाणार आहे. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं जाहीर केलेल्या मोठ्या घोषणांचा समावेश या अधिवेशनात करण्यात येणार असल्याचे संकेत आहे. महिलांसाठी विशेष योजना, शेतकऱ्यांसाठी अनुदान आणि ऊर्जा क्षेत्रातील सुधारणा यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. हिवाळी अधिवेशनात सरकारच्या धोरणात्मक निर्णयांना आणि वचननाम्यांच्या पूर्ततेला गती मिळण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सादर केलेल्या पुरवणी मागण्यांमुळे राज्याच्या विकासाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते. या अधिवेशनात सादर झालेल्या पुरवणी मागण्या आणि त्यातून अंमलात येणाऱ्या योजनांमुळे राज्यातील विविध घटकांना आर्थिक आणि सामाजिक लाभ मिळणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात सरकारनं विविध योजनांसाठी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. या मागण्यांमध्ये शेतकरी, महिलांसाठी तसेच आदिवासी इन्फ्रास्ट्रक्चर आणि सामाजिक कल्याण योजनांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली आहे. सहकारी व खाजगी दूध संघातील शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठी सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे दुग्ध व्यवसायाला चालना मिळणार आहे. पीक विमा योजनेसाठी आठशे चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना पीक नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक ठरणार आहे. सामाजिक न्याय विभागाच्या योजनांसाठी आठशे नव्वद कोटी तर आदिवासी विकास विभागासाठी एक हजार आठशे तेरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतनासाठीही दोनशे नव्वद कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. ओबीसी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या घरकुल योजनांसाठी एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मेट्रो तीन प्रकल्पासाठी सहाशे पन्नास कोटी तर राज्यातील रस्ते व पुलांच्या कामासाठी पंधराशे कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. सहकारी साखर कारखान्यांना मार्जिन मनी लोन देण्यासाठी एक हजार दोनशे चार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी छत्तीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. राजकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या बांधकामासाठी एक हजार एकशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या पुरवणी मागण्यांवर हिवाळी अधिवेशनात चर्चा होईल. राज्यपालांकडून मंजुरी मिळाल्यानंतर या निधीचा वापर विविध योजनांसाठी केला जाईल. राज्य सरकारच्या या निर्णयांमुळे अनेक योजनांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. राज्य सरकारनं हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या फक्त सध्या सुरू असलेल्या योजनांसाठी निधीची पूर्तता करण्यासाठी आहेत. येणाऱ्या अर्थसंकल्पांपर्यंतच्या कालावधीत या निधीचा वापर केला जाणार असून नवीन योजनांसाठी कोणत्याही प्रकारची तरतूद या मागण्यात करण्यात आलेली नाहीये. पुरवणी मागण्या म्हणजे येणाऱ्या बजेटपर्यंतच्या आवश्यक निधींची तरतूद. या माध्यमातून चालू योजनांचा निधी देण्यात येतो, जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचे हप्ते, शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा इतर घोषणा. परंतु नवीन योजनांसाठी निधी फक्त आगामी बजेटमधून मंजूर केला जाईल. कर्जमाफीसारख्या घोषणांवर चर्चा शक्य. या अधिवेशनात काही महत्त्वाच्या घोषणांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्जमाफीसारख्या विषयांवर चर्चा होऊन त्याला मंजुरी मिळू शकते. मात्र या घोषणांसाठी आवश्यक निधींची तरतूद फक्त अर्थसंकल्पाद्वारे होईल. पुरवणी मागण्यांद्वारे मंजूर झालेला निधी खर्च महिन्यांपर्यंत वापरण्यात येईल. यामध्ये सध्या सुरू असलेल्या योजनांसाठी निधीची पूर्तता केली जाईल, परंतु कोणत्याही नवीन योजनांना मंजुरी दिली जाणार नाही. आगामी अर्थसंकल्पात नवीन योजनांसाठी निधीची तरतूद होईल. राज्य सरकार सध्या सुरू असलेल्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीवर लक्ष भर देणार आहे. त्याचवेळी शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी मोठ्या घोषणा करण्याच्या दिशेनं पाव सरकार पावलं उचलू शकते. या हिवाळी अधिवेशनातून सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. या निर्णयांमुळे राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. केंद्राकडून पीएम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ होणार का? दिल्लीत आंदोलन सुरूच. राजधानी दिल्लीमध्ये सध्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर एक मोठं आंदोलन उभारण्यात आलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतमालाला हमी भाव आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या मानधनामध्ये वाढ अशा महत्त्वाच्या मागण्यांसाठी हे आंदोलन होतंय. पहा, शेतकऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत मिळणारं वार्षिक सहा हजार रुपये मानधन वाढवावं. या संदर्भात लोकसभेमध्येही प्रश्न विचारला गेला होता. मात्र केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लेखी उत्तर दिलंय की पहा, सध्या मानधन वाढवण्याचा कुठलाही प्रस्ताव शासनाकडे नाहीये, त्यामुळे या योजनेत वाढ होण्याची शक्यता नाहीये. राज्य सरकारनं मात्र निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये दिले जातात, तर राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आणखी सहा हजार रुपये दिले जातात. राज्य सरकारकडून आता एकूण नऊ हजार रुपयांची तरतूद केली जात असून या दोन्हीही योजना मिळून शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देण्याचा विचार आहे. एकंदरीतच परिस्थिती पाहता केंद्र सरकारकडे मानधन वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. मात्र राज्य सरकार आपल्या निधीतून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहे. बजेट सादर होण्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून अशी घोषणा झाली असती तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असता. शेतकऱ्यांच्या या आंदोलनावर सरकारची भूमिका काय राहते आणि यावर लवकरच काही तोडगा निघतो का, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. यासह सध्या मिळणारा हमी भाव योग्य आहे का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रभाव राज्यात दिवसाही जाणवतोय गारवा. उत्तरेकडील थंड वाऱ्यांनी स्वारी केल्यानं महाराष्ट्रात थंडीची लाट आली आहे. अनेक ठिकाणी पारा दहा अंशाच्या खाली घसरल्यानं हुडहुडी वाढली आहे. सोमवार दिनांक सोळा डिसेंबर धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे हंगामातील निचांकी चार अंश तापमान नोंदवलं गेलं. पहा, गोठवणाऱ्या थंडीमुळे बोरगाव जिल्हा लातूर इथं दवबिंदूचे हिमकणात रूपांतर झाल्याचं दिसून आलंय. लक्षद्वीप आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. दक्षिण अंदमान समुद्र आणि परिसरावर असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे दक्षिण मध्य बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. तामिळनाडूच्या किनाऱ्याकडे येताना ही प्रणाली आणखी तीव्र होणार आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम असल्यानं सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी हरियाणाच्या हिस्सार इथं देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्यातही थंडीचा कडाका वाढला असून किमान तापमान दहा अंशाच्या खाली आल्यानं तसेच सरासरी किमान तापमानात चार पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यानं धुळे, परभणी, जेऊर, अहिल्यानगर, निफाड, गोंदिया, बीड, पुणे, जळगाव, नागपूर इथं थंडीची लाट आली आहे. मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अकोला, भंडारा, ब्रह्मपुरी, गडचिरोली इथं किमान तापमान दहा अंशाच्या खाली आल्यानं गारठा वाढलाय.
दरम्यान सोमवारी दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये सांताक्रूझ इथं राज्यातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक पाच अंश तापमानाची नोंद झाली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कायम असल्यानं दिवसा देखील गारठा जाणवत आहे. आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील राज्यातील थंडी कायम राहणार असली तरी काही ठिकाणी किमान तापमानात तीन ते पाच अंशाची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची सखोल माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.